गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार राजकुमार बडोले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सोबतच आमदार राजकुमार बडोले यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी आमदार राजकुमार बडोले यांच्या चाहत्यांनी त्यांना शुभेच्छा देण्याकरिता मोठी गर्दी केली असून राजकुमार बडोले हे दोन हजार नऊ पासून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करीत आहेत. दोन हजार चौदा मध्ये सलग दुसऱ्यांदा निवडून आल्यावर बडोले यांनी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे कॅबिनेट मंत्री म्हणून चार वर्ष जबाबदारी सांभाळली. सोबतच गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्रीपद त्यांच्याकडे असल्याने जिल्ह्यात तसेच राज्यात त्यांनी अनेक ऐतिहासिक विकास कामे केल्याने, मतदारसंघात कामे केल्याने त्यांची लोकप्रियता वाढत चालली आहे. तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राजकुमार बडोले हे महायुतीचे उमेदवार म्हणून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर निवडून आले असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या लोकांनी रक्तदान करून आमदार राजकुमार बडोले यांना शुभेच्छा दिल्या. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.